नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. मित्रांनो, लवकरच श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण महिना हा खूप पवित्र महिना मानला जातो. तर श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. तर या श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांच्या होतील तितक्या सेवा आपल्याला करायच्या असतात. तर श्रावण महिना हा पाच ऑगस्टपासून सुरू होत आहे. तर या महिन्यामध्ये श्रावण सोमवारचे व्रत केले जाते भगवान शिवशंकरांसाठी. तर यासोबतच आपल्याला भगवान विष्णूंच्याही सेवा करायच्या आहेत. तर श्रावणामध्ये पशुप्र पशुपती व्रत करायचं आहे. तर ते कसे करावे, किती सोमवार करावे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर पशुपती व्रताचे खूप फायदे आहेत. तर हे व्रत जर तुम्ही मनामध्ये कोणतीही शंका न ठेवता भक्तिभावाने जर ही सेवा केली, हे व्रत केले तर नक्कीच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. तर हे व्रत केल्याने तुमची रखडलेली कामे पूर्ण होतात. तर हे व्रत कधीपासून सुरू करावे? तर बघा, हे व्रत कोणत्याही महिन्यातील सोमवारपासून तुम्ही सुरू करू शकता. पण आता श्रावण सुरू होत आहे आणि चातुर्मासही आहे. तर चातुर्मासामध्ये जर हे तुम्ही व्रत केले तर त्याचे फायदेही तुम्हाला नक्कीच चांगले होतील. तसेच यावर्षी श्रावणाचे एकूण पाच सोमवार आहे आणि पशुपती व्रताचेही आपल्याला पाच सोमवार करायचे असतात. त्यामुळे या श्रावणामध्ये तुम्ही हे व्रत अवश्य करा. तर हे व्रत कोणी करू नये? तर बघा, वयस्कर आणि ज्यांना झेपणार नाही तर त्यांनी हे व्रत करू नये. बाकी इतर कोणीही हे व्रत करू शकतं. यासोबतच मासिक धर्म आला तर तो सोमवार स्किप करायचा आहे आणि पुढचा सोमवार धरायचा आहे. तर या व्रतासाठी लागणारं साहित्य काय आहे? तर बघा, कुंकू, अबीर, चंदन, गुलाल, अष्टगंध, लाल आणि पिवळे चंदन, अक्षता. तर अक्षता या अख्खे तांदूळ आपल्याला घ्यायचे आहे. यासोबतच बेलपत्र, धोत्र्याचे फूल आणि एक तांब्याचा तांब्या, तसेच गोकर्णीचे फूल, शमीचे पान, तर हे पण तुम्ही घेऊ शकता. तर पशुपती व्रताची पूजा ही सकाळी आणि संध्याकाळी तर दोन्ही वेळी करायची असते. तर सकाळी या सर्व वस्तू वस्तू घेऊन आपल्याला महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. तर ही पूजा आपल्याला स घरी करायची नाही तर मंदिरातच करायची आहे. तर मंदिरात गेल्यावर शिवलिंगाची पूजा आपल्याला करायची आहे. तर त्यावर पाणी, गंगाजल, पंचामृत, मध या गोष्टी अर्पण करायच्या आहेत आणि धोत्र्याचे फूल फळ मिळालं तर तेही तुम्ही घेऊ शकता यासोबत. यासोबतच या पूजेमध्ये बेलपत्र हे लागणारच आहे. तसेच ज्या महादेवांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही ही पूजा करणार आहात तर त्याच मंदिरामध्ये आपल्याला संध्याकाळी ही पूजा करायची आहे आणि पाचही सोमवार त्याच मंदिरामध्ये करायचे आहे. तर त्यासोबतच ज्या मंदिरामध्ये तुम्हाला व्यवस्थित पूजा करता येईल तेथे जाऊन तुम्ही पूजा करा.
तर पहिल्यांदा गेल्यावर दर्शन घ्यायचं आहे आणि मनातल्या मनात संकल्प करायचा आहे. त्यानंतर पहिल्यांदा आपल्याला शिवलिंगावरती पाणी अर्पण करायचं आहे. त्यासोबतच पंचामृत असेल तर पंचामृतही आपल्याला अर्पण करायचं आहे किंवा फक्त पाण्याने अर्प अभिषेक केला तरीही चालेल. आणि हे सर्व करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर शिवलिंगावर अबीर, अष्टगंध, गुलाल, लाल आणि पिवळे चंदन आपल्याला अर्पण करायचं आहे. त्यानंतर बेलाचे पान, बेलपत्र आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्यासोबतच तुम्ही ज्या काही वस्तू सोबत नेल्या असतील तर त्या सर्व वस्तू आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायच्या आहे. आणि भगवान शिवशंकरांना प्रार्थना करायची, तुमची जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर घरून घरी निघून यायचं आहे. तर या पूजेसाठी आपण जे ताट नेलं आहे तर ते तसंच देवघरामध्ये आपल्याला आणून ठेवायचं आहे. यासोबतच आपल्याला व्रतही करायचं आहे, उपवासही करायचा आहे. तर फळे खाऊन तुम्ही उपवास करू शकता. त्यानंतर संध्याकाळी आपल्याला परत पूजा करायची आहे. तर संध्याकाळी आपल्याला जाताना सहा कणकेचे दिवे बनवायचे आहे. तर त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, फक्त थोडीशी हळद टाकायची आहे आणि आपल्याला असे सहा दिवे कणकेचे बनवायचे आहे. यासोबतच गोडाचा काहीतरी नैवेद्यही बनवायचा आहे. आणि संध्याकाळी तुम्ही सकाळी ज्या मंदिरामध्ये पूजा केली होती तर त्याच मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे हे कणकेचे दिवे घेऊन आणि तिथे गेल्यावर शिवलिंगाची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आपण जे दिवे बनवून नेलेले आहे तर त्यापैकी पाच दिवे हे शिवलिंगाजवळ आपल्याला प्रज्वलित करायचे आहे. तर दिव्यांमध्ये तुपात तूप आपल्याला टाकायचं आहे. तर गाईच्या तुपाचे आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहे, पाच दिवे. आणि जो प्रसाद बनवून नेलेला आहे तर त्याचेही आपल्याला तीन हिस्से करायचे आहे. तर दोन हिस्से हे आपल्याला शिवलिंगाजवळ ठेवायचे आहे आणि एक हिस्सा हा घरी घेऊन यायचा आहे. तर घरी आणल्यानंतर घरामध्ये येण्याआधीच तुमच्या उजव्या हाताला घराच्या बा दरवाजाच्या बाजूने, बाहेरील बाजूने एक कणकेचा दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर घरामध्ये प्रवेश करायचा आहे. आणि प्रवेश केल्यानंतर पहिल्यांदा आपल्या देवघरामध्ये जाऊन देवांना नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर उपवास सोडला तरीही चालेल. तर उपवास सोडताना जो प्रसाद तुम्ही मंदिरातून घरी आणलेला आहे तर तो पहिल्यांदा खायचा आहे आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. तर अशीच पूजा आपल्याला चारही सोमवार करायची आहे. सकाळ संध्याकाळ याचप्रमाणे आपल्याला पूजा करायची आहे. यासोबतच तुम्ही पशुपती व्रताची आरतीही करू शकता. तर नक्कीच तुम्हाला या व्रताचे लाभ मिळतील. आणि या व्रताचे उद्यापन हे पाचव्या सोमवारी करायचे आहे. तर सूर्य मावळण्याच्या चाळीस मिनिटं आधी, तर बघा साडेसहा ते आठ या वेळेमध्ये तुम्ही केलं तरीही चालेल. तर यासाठी आपल्याला लागणार आहे एक नारळ, एकवीस एक एक एकवीस रुपये किंवा एक अकरा रुपये किंवा एकावन्न रुपये. त्यानंतर एकशे आठ तांदळाचे किंवा गव्हाचे दाणेही आपल्याला घ्यायचे आहे किंवा बेलपत्र घेतलं तरीही चालेल. तर हे दाणे आपल्याला एक एक करून असं एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय असं म्हणून एक एक दाणा आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचा आहे. आणि परत एकदा आपली जी काही इच्छा आहे तर ती इच्छा व्यक्त करायची आहे. यासोबतच तुम्ही या दिवशी दानही करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्हाला जे दान करता येईल ते तुम्ही दानही करू शकता. दानालाही खूप महत्त्व आहे. तर अवश्य या श्रावण महिन्यामध्ये तुम्ही पशुपती व्रत कराय करण्याची तुमची इच्छा असेल तर नक्कीच हे व्रत करा. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.